जेन ऑस्टिन, इंग्रजी साहित्यातील अजरामर प्रतिभा. जेन ऑस्टिन ही 18व्या शतकातील इंग्लंडमध्ये जन्मलेली एक विलक्षण, प्रतिभावान आणि दूरदृष्टी असलेली लेखिका होती. तिच्या लेखनात समाजाचे बारकावे, स्त्री जीवनाचे सूक्ष्म आणि भावपूर्ण चित्रण तसेच विडंबनात्मक शैलीचा मोहक संगम आढळतो. ती केवळ कथा सांगत नाही, तर त्या काळातील सामाजिक रचना, स्त्रियांची मानसिकता आणि वर्गभेद यांचे सूक्ष्म विश्लेषण करते. 18व्या शतकातील इंग्लंडमध्ये स्त्रियांना लेखनाच्या क्षेत्रात स्वतंत्रपणे व्यक्त होण्याची संधी अत्यंत मर्यादित होती. अशा काळातही जेन ऑस्टिन यांनी आपल्या विलक्षण प्रतिभेच्या आणि सूक्ष्म सामाजिक जाणीवेच्या बळावर साहित्य विश्वात आपले स्वतंत्र स्थान निर्माण केले. त्यांच्या लेखनात स्त्रीच्या अंतःकरणातील भावना, तिच्या स्वप्नांची झेप आणि जीवनातील संघर्ष याचे अत्यंत संयत, सुसंस्कृत आणि भावपूर्ण चित्रण आढळते. जेन ऑस्टिन यांनी स्त्रीला केवळ सौंदर्य, विवाह किंवा सामाजिक प्रतिष्ठेच्या चौकटीत न पाहता एक विचारशील, विवेकशील आणि आत्मसन्मानानी व्यक्तिमत्व म्हणून सादर केले आहे. त्यांच्या कादंबऱ्यामधील स्त्री पात्रे स्वतःच्या निर्णयक्षमतेवर विश्वास ठेवतात आणि सामाजिक मर्यादामध्ये राहूनही स्वतःचा मार्ग शोधतात. त्यांच्या लेखनशैलीत सौंदर्य आहे, पण त्याहून अधिक ती एक सुसंवेदनशील आणि सशक्त दृष्टिकोन घेऊन येते. जेन ऑस्टिनने इंग्रजी कादंबरीला एक अनोखा आणि नवा आयाम दिला. तिच्या लेखनातली नायिका केवळ रूपवती नसून विचारशील, आत्मभान असलेली आणि स्वतंत्र निर्णय घेण्याची क्षमता असलेली व्यक्तिमत्व म्हणून समोर येते. तिच्या साहित्याने वाचकांना फक्त करमणूक दिली नाही, तर त्यांना विचारप्रवण केले. आजही तिच्या कादंबऱ्या जगभरातील वाचकांना मोहावून टाकतात, कारण काळाच्या मर्यादा ओलांडून तिच्या पात्रांचे भावविश्व, संघर्ष आणि स्वप्ने आजच्या जीवनाशीही सहजपणे नाते जोडतात. जेन ऑस्टिनने इंग्रजी साहित्यात सहा प्रमुख कादंबऱ्या लिहिल्या. त्या प्रत्येकात स्त्री जीवनाची जटिलता, सामाजिक वर्गाची गुंतागुंत, विवाहसंस्थेचे वास्तव आणि मानवी स्वभावाचे सूक्ष्म दर्शन घडते. तिच्या कादंबऱ्यामध्ये आशयगर्भ सामाजिक संदेश आणि गहिरे भावनिक संघर्ष यांचा सुसंवाद दिसून येतो. जेन ऑस्टिनची प्राईड अँड प्रेज्युडाइस ही 1813मध्ये प्रकाशित झालेली कादंबरी इंग्रजी साहित्यातील एक अजरामर कलाकृती मानली जाते.
ही कथा केवळ प्रेम कहाणी नाही, तर ती त्या काळातील इंग्लंडमधील समाजरचना, स्त्रियांचे स्थान, वर्गभेद आणि मानवी स्वभाव यांचे सूक्ष्म निरीक्षण करणारी साहित्यिक रचना आहे. या कादंबरीतील जेन ऑस्टिनने गर्व आणि पूर्वग्रह या दोन भावनांमधून निर्माण होणाऱ्या गैरसमाजावर आधारित एक सुंदर आणि विचार प्रवृत्त करणारी कथा साकारली आहे. एलिझाबेथ बेनेट, विचारशील आणि आत्मभान असलेली नायिका. कथेची नायिका एलिझाबेथ बेनेट ही पाच बहिणींमध्ये दुसरी असून ती अत्यंत बुद्धिमान, स्पष्टोक्ती आणि आत्मभान असलेली तरुणी आहे. तिच्या स्वभावात एक प्रकारचा स्वाभिमान आहे, जो तिला समाजातील रूढी, दिखावा आणि स्त्रीच्या पारंपरिक प्रतिमेला आव्हान देण्याची ताकद देतो. ती केवळ विवाहासाठी नव्हे, तर स्वतःच्या विचारासाठी झगडते. तिच्या संवादामध्ये ती स्वतःचे मत ठामपणे मांडते आणि ती कोणत्याही पुरुषाच्या आर्थिक स्थितीमुळे प्रभावित होत नाही. एलिझाबेथ ही त्या काळातील स्त्री प्रतिमेला छेद देणारी नायिका आहे. ती प्रेमात पडते, पण स्वतःच्या मूल्याशी तडजोड करत नाही. मिस्टर डार्सी, गर्वाचा मुखवटा आणि अंतर्मुख प्रेम. मिस्टर डार्सी हा एक श्रीमंत, प्रतिष्ठित पण अंतर्मुख स्वभावाचा पुरुष आहे. त्याच्या गर्वामुळे तो सुरुवातीला अहंकारी वाटतो आणि एलिझाबेथला त्याच्याबद्दल पूर्वग्रह निर्माण होतो. पण कथा जसजशी पुढे सरकते तसतसे डार्सीचा खरा स्वभाव उलगडत जातो. तो संवेदनशील, सुसंस्कृत आणि प्रामाणिक आहे. तो आपल्या चुका स्वीकारतो आणि एलिझाबेथसाठी स्वतःमध्ये बदल घडवून आणतो. डार्सीचे पात्र हे आत्मपरीक्षण आणि परिपक्वतेचे प्रतीक आहे. संघर्ष आणि समजूतदारपणा. एलिझाबेथ आणि डार्सी यांच्यातील नातं सुरुवातीला संघर्षमय असते. गर्व आणि पूर्वग्रह यामुळे दोघेही एकमेकाबद्दल चुकीचे मत बनवतात, पण हळूहळू दोघे स्वतःच्या चुका स्वीकारतात आणि परस्पर समजूतदारपणातून प्रेमाचा खरा अर्थ शोधतात. सामाजिक आणि स्त्रीवादी संदेश. ही कादंबरी स्त्री स्वातंत्र्य, आत्मसन्मान आणि परस्पर सन्मान यांचा सुंदर संदेश देते. एलिझाबेथच्या माध्यमातून जेन ऑस्टिनने स्त्रीच्या निर्णयक्षमतेला, विचार स्वातंत्र्याला आणि भावनिक परिपक्वतेला स्थान दिले आहे. विवाह म्हणजे केवळ आर्थिक सुरक्षितता नव्हे, तर परस्पर समजूतदारपणा आणि सन्मान यांचा संगम आहे, असा तिचा स्पष्ट संदेश आहे. ही कथा त्या काळातील स्त्रीच्या सामाजिक स्थानावर सूक्ष्म टीका करते आणि वाचकाला विचार प्रवृत्त करते.
प्राईड अँड प्रिज्युडाइज ही कादंबरी केवळ एक प्रेमकथा नाही, ही कादंबरी एक आत्मशोधाची प्रक्रिया आहे. या कथेत पात्र स्वतःच्या भावनांना, पूर्वग्रहांना आणि सामाजिक चौकटींना ओलांडून परिपक्वतेकडे वाटचाल करतात. एलिझाबेथ आणि मिस्टर डार्सी यांच्यातील नातं सुरुवातीला संघर्षमय असते, पण हळूहळू दोघेही स्वतःच्या चुका स्वीकारतात आणि परस्पर समजूतदारपणातून प्रेमाचा खरा अर्थ शोधतात. ही कादंबरी आजही वाचकांच्या मनात स्थान टिकून आहे, कारण तिचा संदेश सार्वकालिक आहे. स्वतःला समजून घेणे, दुसऱ्याला समजून घेणे आणि प्रेमाला सन्मानाने स्वीकारणे. जेन ऑस्टिनने या कादंबरीतून स्त्रीच्या आत्मसन्मानाचा, विचार स्वातंत्र्याचा आणि भावनिक परिपक्वतेचा एक अमिट ठसा उमटला आहे. सेन्स अँड सेन्सिबिलिटी या कादंबरीमध्ये एलिनॉर आणि मॅरियन या दोन बहिणींच्या जीवनातील भावनिक आणि सामाजिक संघर्षाचे चित्रण आहे. एलिनॉर विवेकी असून मॅरियन अत्यंत भावनाशील आहे. त्यांच्या भिन्न स्वभावामुळे प्रेम, दुःख आणि सामाजिक अपेक्षामधून त्यांना वेगवेगळे अनुभव येतात. ही कादंबरी भावना आणि विवेक यांचा समतोल राखण्याचे महत्त्व अधोरेखित करते. जेन ऑस्टिनने या कथेच्या माध्यमातून स्त्रीच्या अंतर्मनातील द्वंद्व, भावना आणि तर्क यामधील संघर्ष अत्यंत सूक्ष्मपणे मांडला आहे. यम्मा ही कादंबरी एक आत्मविश्वासू पण थोडी अहंकारी तरुणीची कथा आहे. यम्मा वुडहाऊस ही इतरांच्या प्रेमप्रकरणात हस्तक्षेप करते, पण नातेसंबंधांची गुंतागुंत आणि स्वतःच्या चुका तिला आत्मपरीक्षण शिकवतात. ही कथा परिपक्वतेकडे जाण्याचा प्रवास दर्शवते, जिथे प्रेम म्हणजे केवळ आकर्षण नाही, तर समजूतदारपणा आणि आत्मसन्मानाचा संगम आहे. यम्मा ही नायिका स्वतःच्या चुका स्वीकारते आणि त्यातून शिकते. ही प्रक्रिया वाचकाला आत्मपरीक्षणाची प्रेरणा देते. मॅन्सफील्ड पार्क या कादंबरीमध्ये फॅनी प्राईस ही एक शांत, नैतिकदृष्ट्या ठाम आणि सहनशील मुलगी आहे. ती उच्चभ्रू समाजात स्वतःचे स्थान शोधते. ही कादंबरी नैतिक मूल्य, वर्गभेद आणि कुटुंबातील संघर्ष यांचे सूक्ष्म चित्रण करते. ही कादंबरी सामाजिक प्रतिष्ठेपेक्षा नैतिकतेचे महत्त्व अधोरेखित करते. फॅनीचा संयम, तिची अंतर्मुखता आणि तिच्या मूल्यावरचा विश्वास हे त्या काळातील स्त्रीच्या अंतःकरणातील गूढतेचे प्रतीक आहे.
नॉर्थहँगर ॲबे ही गथिक फिक्शनवर उपहासात्मक टीका करणारी कादंबरी आहे. कॅथरीन मोलँड ही काल्पनिक गोष्टीवर विश्वास ठेवणारी तरुणी आहे, जिला वास्तव आणि कल्पना यातील फरक समजतो. ही कथा वाचकांना वास्तववादी दृष्टिकोन ठेवण्याचे आणि आत्मविकास करण्याचे महत्त्व सांगते. जेन ऑस्टिनने या कादंबरीत विनोद आणि विडंबनाचा सुरेख वापर करून वाचकाला काल्पनिकतेच्या मोहातून वास्तवाकडे नेले आहे. पर्सुएशन ही जेन ऑस्टिनच्या परिपक्व लेखनशैलीचे उदाहरण आहे. ॲन इलियट ही एक भावनाशील आणि परिपक्व स्त्री आहे, जिला पूर्वीच्या निर्णयाचा पश्चाताप होतो, पण तिला पुन्हा प्रेम मिळते. ही कादंबरी वेळ, अनुभव आणि दुसऱ्या संधीचे सौंदर्य अधोरेखित करते. जेन ऑस्टिनच्या कादंबऱ्या केवळ कथा नाहीत, त्या सामाजिक दस्तऐवज आहे, जिथे स्त्रियांच्या भावनांना, विचारांना आणि अस्तित्वाला स्थान दिले जाते. तिच्या लेखनात विनोद, विडंबन, नैतिकता आणि भावनात्मक खोली यांचा सुरेख संगम आहे. ती आपल्या पात्रांमधून वाचकाला स्वतःकडे पाहण्याची प्रेरणा देते, स्वतःच्या पूर्वग्रहावर प्रश्न विचारण्याची, स्वतःच्या भावनांना समजून घेण्याची आणि समाजाच्या चौकटीतही स्वतःचे स्थान शोधण्याची संधी देते.